नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, आज आपल्यासाठी खूप खास दिवस आहे, कारण आपली युट्यूब फॅमिली मेंबर आहे समीक्षा ताई, ते आपल्याला भेटायला येत आहेत घरी. आणि सकाळीच मला त्यांचा कॉल आला होता, आमच्या दोघींचं बोलणं झालं. म्हटलं ठीक आहे चालेल, या तुम्ही, आपण एकत्र डिनर वगैरे घेऊ. आणि खरंच खूप छान वाटणार त्या घरी येणार आहे ते, कारण आणि समीक्षा ताईंना तुम्ही पण व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे याआधी, ज्या हळदी कुंकू आपण त्यांच्या घरी केला होता, तर तो व्हिडिओ तुम्ही सर्वांनी पाहिला असेल. समीक्षाताई जे आहे ते महाराष्ट्र पोलीसमध्ये नोकरी करतात, हे मी तुम्हाला पहिल्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि दादा पण महाराष्ट्र पोलीसमध्येच आहेत. तर मग आता ते दोघंजण येत आहेत, तर मला खरंच खूप आनंद होतो. आणि स्वयंपाक माझा झालेला आहे, थोड्या वेळात तुम्हाला स्वयंपाक पण दाखवते आणि ताई आल्यानंतर बोलते तुमच्यासोबत. चला तर स्वयंपाकाची तयारी चालू आहे माझी. आता पुरीचं पीठ मळून झालंय, पुऱ्या काढते खरं तर. आणि इकडे भजी साठी पीठ भिजवलंय. तर ताई आणि दादा आलेले आहेत आणि आता मी तुम्हाला थोडक्यात जो आजचा डिनरचा जो मेनू आहे तो दाखवते. इकडे बनवलेला आहे चणा मसाला आणि हा आहे जिरा राईस नाही आहे हा, त्याच्यामध्ये गरम मसाला वगैरे टाकून बनवलेला आहे मी. आणि इकडे मस्त वरण, पुरी ब बनवलेले आहेत आणि इकडे आहेत भजी पापड आणि या व्यतिरिक्त अजून श्रीखंड आहे. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत जेवणामध्ये. आणि ताई आलेल्या आहेत, थोड्या वेळ ताई ताईंची पण तुमची ओळख करून देते. काय समीक्षा ताई, <laughs> लास्ट टाइम तुम्ही समीक्षा ताईंना पाहिलेलं आहे. समीक्षा ताईंनी कार्यक्रम ठेवला होता संक्रांतीला, हळदी कुंकू होता.
संक्रांतीला संक्रांत हळदी कुंकवाच्या.
त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही ताईंना पाहिलेलं आहे. ताई महाराष्ट्र पोलीसमध्ये आहेत ना ताई तुम्ही, आणि ठाण्यामध्ये असतात त्या.
हा.
तर असं तर त्या आल्यात, मला खरंच खूप छान वाटतं, आनंद झाला. आणि आपलं <laughs> नाही, मी त्यांना ऍक्च्युली मागच्या टायमाला पण सांगितलं होतं की ताई तुम्ही नक्की या.
तुमच्या आग्रहाचं निमंत्रण होतं म्हणून मी आले. कारण कसं आरती ताईंची खूप दिवसाची इच्छा होती आणि खूप दिवसापासून मला बोलवत होत्या, पण ड्युटीमुळे मला नाही जमत होतं.
हो
पण मी म्हटलं नाही, वेळात वेळ काढते म्हटलं, पण येते म्हटलं मी <laughs>
हो ठीक आहे. मी आले होते, मी त्यांच्याकडे गेली होती ना, तेव्हा मला ना खूप असं ना छान वाटलं होतं, म्हणजे नाही का असं आपण पहिला आपण पहिल्यांदा भेटलो होतो तेव्हा पण तर तेव्हाच मला एक असं म्हणजे ना आपुलकी आणि एक आपलं पण वाटलं होतं.
पहिल्यांदा भेटलो तेव्हा.
मग ता ताईंचं आणि माझं नेहमी बोलणं होत असतं. आणि आता बड्डेच्या ब्लॉगमध्ये पण मी तुम्ही स्टेटस ठेवलं होतं ना, त्याबद्दल हो ते पण मी बोलले होते.
हा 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 त्या दिवशी मी बघितला तो व्हिडिओ तुमचा.
ताईंनीच माझं स्टेटस ठेवलं होतं आणि खूप छान स्टेटस ठेवलं होतं.
हा.
मला ते पाहून पण खूप छान वाटलं होतं खरं तर.
आणि कसं आहे ना, कसं जिवाभावाची माणसं भेटणे ना खरंच या जगामध्ये खरंच खूप म्हणजे अवघड झालेलं आहे. आणि अशी माणसं भेटणं, अशी मैत्रीण भेटणं ही माझ्यासाठी खरंच खूप मोठी गोष्ट आहे.
हो, माझ्यासाठी खरंच खूप छान गोष्ट आहे की तर
<chuckles> मला पण म्हणजे कसं आहे ना, कधीतरी असा म्हणजे प्रसंग येतो की बाबा कोणासोबत तरी आपलं एवढं जिवलग आपुलकीचं नातं जुळलं जातं, असं होतं.
लावून पण बरोबर जोडलं जातं, बरोबर आहे ते.
<chuckles>
तर तेच. आणि आपले भरपूर युट्यूब फॅमिली मेंबर आहेत की त्यांना मला भेटून म्हणजे मला भेटतात. आणि मी तुम्हाला लास्ट टाइम पण सांगितलं होतं, कॉमन या प्लॅटफॉर्मवरती आहे, त्यामुळे सगळेजण मला भेटतात आणि खरंच thank you so much, हे सगळं तुमच्यामुळे आहे. ठीक आहे, चला आता आम्ही जेवण करतो आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. आम्ही जेवायला बसतो आहोत आता सगळेजण आणि ताई मला मदत करतायत.
जब एक साथ नजर आएंगे क्रिकेट के महारथी और बॉलीवुड स्टार्स।
आज खूप छान स्वयंपाक बनवला ताईंनी म्हणजे सगळं.
क्या जर्सी नंबर अठारह के लिए आईपीएल का अठारहवां सीजन होगा लकी?
ऍक्च्युली नॉनव्हेजचा बेत होता, पण ताई नॉनव्हेज खात नाहीत म्हणून मग मी कॅन्सल केला, नाही तर नॉनव्हेज असतो आपल्याकडे ना.
कोहली की परछाई में रजत पाटीदार संभालेंगे आरसीबी की कप्तानी।
हो ताई,
हा.
इरादा यही कि आखिरकार इस साल खत्म हो ट्रॉफी जीतने का
ताट एक्स्ट्रा होत आहेत का हे?
छान आहे.
इंतजार।
बरोबर आहे, हे एक्स्ट्रा.
नाइट राइडर्स के पास, पर आरसीबी हमेशा की तरह they would want to set the tone for the
हम्म.
छान आहे भाजी,
tournament if they want to win
नाही, खरंच छान झाली.
तिखट वगैरे, मीठ आहे का बरोबर?
इनकी तरीके।
मस्त, मीठ पण बरोबर आहे.
बिल्कुल सुनील, और पीछे आप देख रहे हो थोड़ा सा
हो.
आणि भजी घेतली तुम्ही?
अंधकार है। कल जो है सिर्फ रोशनी होगी, सिर्फ प्रकाश होगा, क्योंकि बड़ा दिन तो है ही रॉयल चैलेंजर्स बेंगलुरु के लिए, क्योंकि
भजी पण घेतली. हो. स्वयंपाक खूप छान करतात ताई,
हो.
अठारहवां सीजन है तो ऑब्वियसली
हाताला एकदम सुगरण, एकदम चव आहे.
तर ताईंनी तुम्हाला सांगितलं की स्वयंपाक कसा झाला ते. तर चला सर्वजण तुम्ही पण या जेवायला आणि जेवण करून मग बोलते तुमच्यासोबत.
एक सौ उन्नीस का छह फेंके।
हा हा,
मग काय, त्याला पण लावा.
बस बस, पळू नको, पडशील. तर आमचं जेवण वगैरे झालंय आणि आम्ही आता गप्पा मारत बसलोय. खूप वेळ गप्पा मारल्या. ऍक्च्युली पुरी तळत होते तेव्हा पण आमच्या खूप चांगल्या गप्पा झाल्या खरंच. आणि असं गप्पा मारण्यापेक्षा स्वयंपाक करता करताना गप्पा मारल्या ते बरं वाटलं ना, तर मज्जा एक वेगळी असते.
ते मजा वेगळी राहते कामामध्ये, म्हणजे बोलणं होतं, काम पण होते, बोलणं पण होते, दोन्ही गोष्टी.
बोल बोलणं पण होतं आणि काम पण होतं. तर मग खूप छान वाटलं. ताई निघाल्यात आता आणि हळदी कुंकू.
आणि ताईंनी आज खूप छान म्हणजे आदर सत्कार आणि माझा पाहुणचार खूप छान केला एकदम. जेवण पण खूप छान बनवलं ताईंनी आणि खरंच खूप चांगलं वाटलं मला ताईची भेट झाली आणि एवढ्या आदराने त्यांनी मला इथं बोलावलं आणि खरंच म्हणजे असं खरंच जीवलग मैत्रीण भेटायला नशीब लागते.
हो हो ना, thank you, thank you so much. तर मग तेच आता ताई निघाल्या आहेत आणि आता सकाळी ड्युटीला पण जायचं असेल ना तुम्हाला?
ड्युटीला जायचंय सकाळी.
हो, सकाळी त्यांना ड्युटीवरती पण जायचं, दादांना पण जायचंय. आणि दादा व्हिडिओमध्ये आले नाही आणि मी त्यांना विचारलं तर नाही बोलले, तर मग म्हटलं ठीक आहे. आणि तुम्हाला माहिती आहे मी व्हिडिओ घेण्याच्या आधी पहिले परमिशनच घेते आणि त्याच्यानंतर शूट करते.
हा,
तर मग चला, मग दादांना पण जेवण वगैरे खूप आवडलं आणि त्यांनी खूप तारीफ केली जेवणाची आणि ते मला खूप आवडलं <laughs> खरं तर. आणि त्यांच्यासाठी खास मला वेगळा बेत करायचा होता, पण मग म्हटलं ठीक आहे, ताई नाही खा ताई नॉनव्हेज नाही खात आणि दादा नॉनव्हेज खातात.
नॉनव्हेज नाही खात.
तर मी दादांना सांगितलंय की जेव्हाही नेक्स्ट टाइम येणार तर मग तेव्हा नॉनव्हेज असेल स्पेशली असं. आणि Aarvish मस्त बसलाय ताईंजवळ. आणि
आणि Aarvishची खूप मस्त मस्ती चालू आहे आणि Aarvishला घेऊन जातो आम्ही आमच्याकडे.
जा जा जायचं तुला बाबू?
चालतो Aarvish माझ्याकडे.
जायचं जा, तुझा पाहते ना, पाहते पाहते, अरे पाहते ना,
हळूहळू. आणि घरामध्ये कसं मुलं असले का घर कसं भरून वाटतं एकदम आणि प्रसन्नता घरात कायम राहते.
भरून वाटतं आणि एकदम. हो ना, हो.
<laughs>
ताईंचं पण बाळ आहे, पण त्याला तुम्ही आणलं नाही ना, ऍक्च्युअली घेऊन नाही आला म्हणून.
नाही, मी त्याला घेऊन नाही आले.
तो पण Aarvish सारखाच आहे, त्यामुळे तो आला असता तर मला बसून पण नसतं दिलं. Aarvish सारखाच मस्ती करतो, त्याच्यामुळे बाळाला आणलं नाही ताईंनी. पण खरंच आपण लवकरच आता परत भेटण्याचा प्लॅन करू आणि नक्की भेटू.
हो, परत भेटू. हम्म.
तर मग चला, थोड्या वेळात बोलते तुमच्यासोबत.
कितने का दे दी?
तर मी आता म्हणजे ताईंना आणि दादांना खाली सोडवायला आले होते, तर मला भाजीची गाडी दिसली आणि रात्रीचे वाजलेत अकरा आणि तरी पण भाजी संतोषकडे आहे. संतोष चालला होता, त्याला थांबून घेतलं आणि भाजी घेतली. तर तुम्ही बघू शकता एवढी भाजी घेऊन झाली आहे. म्हणजे उद्याचं माझं हे काम वाचलं, मार्केटला जाऊन भाजी घेऊन यायचं. तर आता तुम्ही बघू शकता एवढी भाजी घेऊन झाली आहे. दाखवा भाजीपाला जरा.
हो रामू सेठ.
आणि तुम्ही सांगा, तुमच्या इकडे रात्री अकरा साडे अकरा बारा वाजेपर्यंत भाजीपाला मिळतो का? ते आमच्या किसन नगरमध्ये मिळतं आणि विशेष म्हणजे <laughs> संतोषकडे मिळतो भाजीपाला, हा असतोच नेहमी. तर ठीक आहे, चला मग आता जाऊया घरी. तर माझं घरातलं काम आवरायचं चालू आहे, भांडी घासते मी आता. भांडी आहेत थोडी, पटापट पटापट भांडी घासून घेते, बाकीचं पण काम आहे. आणि Aarvishने व्यवस्थित जेवण केलं आणि सर्वांना जेवण आवडलं, त्याच्यातच आनंद आहे खरं तर. खूप सगळे म्हणजे दादा वगैरे पण छान बोलत होते, छान झाला होता स्वयंपाक, छान झाला होता स्वयंपाक. तर बरं वाटलं मला ते ऐकून, चांगलं वाटलं जरा. तर छोलेची भाजी खूप छान झाली. तर मंडळी आता घरात खूप कामं आहेत सध्या तरी, तर हा व्हिडिओ इकडेच एंड करते. तर तुम्हाला आज माझी मैत्रीण समीक्षाताई घरी आल्या होत्या, तर त्या कशा वाटल्या मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. हात माझे खराब आहेत. बाय.